दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नेवासा आणि अकोला येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत येवला तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेने या दोन्ही घटनांचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला असून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली. या हल्ल्यांची स्वतंत्र चौकशी करून सत्य जनतेसमोर आणावं, पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पथक आणि हेल्पलाईनची स्थापना करावी, तसेच पत्रकार संरक्षण कायदा तातडीने अंमलात आणावा अशा विविध मागण्यांसह राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनात देण्यात आलाय. या निवेदनावेळी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुकाध्यक्ष शबीर इनामदार, डिजिटल विंग तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस सय्यद कौसर, खजिनदार आयुब शाह, कार्यवाह विठ्ठल गोसावी, संघटक सुनील दुनबळे, अनीस पटेल, सागर वाघ, शकील शेख, ऋतिक डोळस, ऋषिकेश गायकवाड आणि हुसेन शेख यांच्यासह अनेक पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. दक्ष news bureau, Nashik.